मित्रांनो, रक्षाबंधन दोन हजार पंचवीसमध्ये राखी बांधायची योग्य वेळ काय आहे, कोणता शुभ मुहूर्त निवडायचा, हा व्हिडिओ बघा, संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, यावर्षी रक्षाबंधन आठ तारखेला आहे, आठ ऑगस्टला आहे की नऊ ऑगस्टला आहे, हा प्रश्न सगळ्यांच्या मनात आहे. कारण आठ ऑगस्टला नारळी पौर्णिमा दुपारी सुरू होते आहे आणि नऊ ऑगस्टला दुपारी संपते आहे. मग लोकांच्या मनात प्रश्न निर्माण होतो की आठ तारखेलाच राखी बांधली तर की नऊला बांधायची, तर याबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, नारळी पौर्णिमा ही आठ तारखेला सुरू होणार आहे. आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीसला दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी नारळी पौर्णिमा सुरू होईल आणि नऊ ऑगस्ट शनिवारच्या दिवशी दुपारी एक वाजून चोवीस मिनिटाला नारळी पौर्णिमा संपणार आहे. परंतु आठ ऑगस्टला रक्षाबंधन करायचं नाही, राखी बांधायची नाही. रक्षाबंधन नऊ तारखेलाच साज साजरा होणार आहे, नऊ ऑगस्ट शनिवारच्या दिवशी. आणि या दिवशी शुभ मुहूर्त आहे नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शनिवारच्या दिवशी सकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांनी सकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांनी ही शुभ वेळ सुरू होईल ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत ही शुभ वेळ राहणार आहे. म्हणजे पौर्णिमे संपेपर्यंत, दुपारी एक वाजून चोवीस मिनिटाला पौर्णिमा संपणार आहे, तोपर्यंत आपण ही राखी बांधू शकतो, तोपर्यंत ही शुभ वेळ असणार आहे. पुन्हा एकदा सांगतो, सकाळी नऊ तारखेला नऊ ऑगस्टला सकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत रक्षाबंधनासाठी राखी बांधण्यासाठी अत्यंत शुभ वेळ असणार आहे. तर या वेळेत तुम्ही केव्हाही राखी बांधू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावर्षी भद्रा काळाची छाया रक्षाबंधनावर नसणार आहे, म्हणून चिंता करण्याची गरज नाही. भद्रा काळ, अशुभ वेळ, राहू केतूची वेळ काहीच यावर्षी नाही. सरळ तुम्ही एक विचार करा की तुम्हाला नऊ तारखेला नऊ ऑगस्टला सकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत राखी बांधायची आहे आणि मग तुम्ही केव्हाही ती राखी एक वाजून चोवीस मिनिटांच्या आधी बांधून घ्यायची आहे. धन्यवाद.